नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता दुपारचे तीन वाजत आलेले आहेत. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार येत्या पुढील बारा तासामध्ये म्हणजेच आज रात्री या अठरा जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तविला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, गेले दोन दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळताना पाहायला मिळत आहे. यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज मध्यरात्रीपर्यंत, मध्यरात्रीनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तसंही आज आपल्या राज्यातील या ठराविक सहा जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज व येलो अलर्टसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. तर तर मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की येत्या पुढील बारा तासामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे ते. मित्र हो, येत्या पुढील बारा तासामध्ये म्हणजेच आज रात्री आपल्या राज्यातील प्रमुख या अठरा जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये खास करून आपल्याला नंदुरबार आहे, सोबतच पालघर आहे, या दोन जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी आज रात्री मध्यरात्रीनंतर मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत राहणार असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. सोबतच रायगड आहे, रत्नागिरी आहे, त्यानंतर इकडे सातारा आहे, पुणे आहे, या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तविण्यात आलेला असून या जिल्ह्यांना रेड अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. सोबतच ठाणे आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यावेळेस या ठिकाणी विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकते. सोबतच मित्र हो, आपल्याला नाशिक आहे, त्यानंतर जळगाव आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला राहण्याचा अंदाज आहे. सोबतच धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहिल्यानगर आहे, सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बुलढाणा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यरात्रीनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच जालना आहे, त्यानंतर परभणी आहे, बीड आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. त्यानंतर अकोला आहे, अमरावती, वाशिम आहे, सोबतच यवतमाळ आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.
सोबतच वर्धा, नागपूर आहे, त्यानंतर चंद्रपूर आहे, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका, मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळणार आहे. मित्रो, या सर्वच ठिकाणी पाऊस होत असताना वेगवान वारे व विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.